काय नाव तुमचं? अनिल माने चिक्कोडी यांच्या वतीनं कॉमेंट्रीसाठी 500 रुपये दिलेला आहे आणि कुस्तीसाठी 1000 रुपये दिलेला आहे.
ಆತ್ಮೀಯರು ಒಬ್ಬ ಉತ್ತಮ ಕುಸ್ತಿಯನ್ನ ನಿರ್ಣಯ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಅನಿಲ್ ಮಾನೆ ಸರ್ ಅವರು ಆತ್ಮೀಯರು ಅವರಿಗೆ ಈ ಒಂದು ನಿರೂಪಣೆಯನ್ನ ಕಂಡು ಎರಡು ನಿರೂಪಕರಿಗೆ 500-500 ರೂಪಾಯಿಯನ್ನ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
2000. हो
ಅವರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯದ ಅಭಿನಂದನೆ. ಹಾಗೂ ಮೊದಲನೇ ಕುಸ್ತಿಗೂ ಕೂಡ 2000 ರೂಪಾಯಿಯನ್ನ ಈಗಾಗಲೇ ಬಹುಮಾನವಾಗಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
हो.
ಆತ್ಮೀಯರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯದ ವಂದನೆ, ಅಭಿನಂದನೆ.
सुनील नारेंचा फेटा बांधून सन्मान होतोय. त्यांना फेटा म्हणजे गावाला फेटा. सगळी ती कुस्तीतली माणसं आहेत ती. येळोर, खानापूर कुस्तीला वाहून घेणारी.
ಉತ್ತಮ್ ನಾಯ್ಕ್, ಉತ್ತಮ್ ನಾಯ್ಕ್, ಉತ್ತಮ್ ನಾಯ್ಕ್ ಮೇಸ್ತ್ರಿ ಬೆಡಕಿಯಾಳ್, ಉತ್ತಮ್ ನಾಯ್ಕ್ ಮೇಸ್ತ್ರಿ ಬೆಡಕಿಯಾಳ್ ಅವರು ಕೂಡ 500 ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತುಂಬ ಹೃದಯದ ವಂದನೆ, ಅಭಿನಂದನೆ ಅವರಿಗೂ ಕೂಡ.
कुस्तीची सुरुवात होत्या. शबास शबास,
ಎರಡು ಉತ್ತಮ ಕುಸ್ತಿಗಳು ಮೈದಾನ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ.
वा
ಕುಸ್ತಿ ಹಬ್ಬದ ಕೊನೆಯ ಕುಸ್ತಿ, ಬೆಡಕಿಯಾಳ್ ಕುಸ್ತಿ ಹಬ್ಬದ ಕೊನೆಯ ಕುಸ್ತಿ.
वा.
ಉತ್ತಮವಾದಂತಹ ಕುಸ್ತಿಗಳನ್ನ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡಿದ್ರಿ. ಎರಡು ಸ್ಕ್ರೀನ್ ಪರದೆಯಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ರಿ.
अशोक नारेंची आठवण आली. अशोक नारेंची अचानक निघून गेली.
ಉತ್ತಮ್ ನಾಯಕ್ ಮೇಸ್ತ್ರಿ ಬೆಡಕಿಯಾಳ್ ಅವರು ಕೂಡ 500 ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಕೂಡ ತುಂಬ ಹೃದಯದ ವಂದನೆ, ಅಭಿನಂದನೆ. ಬಹಳ ಸುಂದರವಾದ ಕುಸ್ತಿ ಮೈದಾನದಲ್ಲಿ ಕಾದ್ ನೋಡ್ಬೇಕು.
अनेक मंडळी पायाचा दगड म्हणून काम करतात, त्यामुळे मैदान होता. खरोखर कौतुक आहे बेडक्याळ गावाचा. कुस्तीची सुरुवात झालेली आहे. प्रकाश बनकर दोन्ही पायाला निकॅप लावलेला.
ಈಗ ನಡೆದಿರುವಂತ ಅಂತಿಮ ಹಣಾಹಣಿ ಇವತ್ತಿನ
सदाशिव नगरचा पोरगा आहे तो. ह्यो सत्कार सगळा बेडक्याळकरांसाठी आहे. अगदी खरोखर कबूल केलं नारे साहेबांनी. माझा सत्कार नसून बेडक्याळचा सत्कार आहे ह्यो. ह्यो माझा सन्मान नसून कुस्तीचा सन्मान आहे ह्यो. ह्यो इतिहासाचा सन्मान आहे इथल्या. ह्यो परंपरेचा सन्मान आहे. ह्यो संस्कृतीचा सन्मान आहे. पंच म्हणून आहे तिथं रवींद्र पाटील बानगेकर.
ಬಹಳ ಉತ್ತಮವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕುಸ್ತಿ ನೋಡೋದಕ್ಕೆ
हो, गोरा गोमटा देखना पैलवान तो फेडरेला आहे. काकेतना हात चढवलेला आहे फेडरेलानं. केशरी आंब्यासारखा आता चमकाय लागलेला आहे.
आणि खेमी डावाची पकड घेतोय फेडरेला. तो लंबी रेस का घोडा प्रकाश बनकर. समोरनं झोळी बांधण्याचा प्रयत्न आहे. ब्राझील विरुद्ध भारत आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान. ब्राझील विरुद्ध भारत. बेडक्याळकरांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसायला लागला, आनंद दिसायला लागला. यासाठी केला होता अट्टास,
ಅರೆ ಕೆಳಗಡೆ ಕಾಲೊಳಗೆ ನೋಡಿದಾಗ ಏನೂ ಇಲ್ಲ ಅನಿಸ್ತತಿ.
यासाठी केला होता अट्टास.
ಮುಂಗೈಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ತಾಕತ್ ನೋಡಿದ್ರೆ ಗೊತ್ತಾಕೈತಿ ಬ್ರೆಜಿಲ್ ಪೈಲ್ವಾನ್ ಎಷ್ಟು ತಾಲಿ ಮಾಡ್ಯಾನ ಅಂತೇಳಿ.
कब्जा मजबूत केलेला आहे तिथं. आता उजवा गुडघा खडा केलेला आहे प्रकाश बनकरनं. निघून जाण्याचा प्रयत्न आणि कब्जा घेतलेला आहे ब्राझीलच्या पैलवांना. ब्राझील फुटबॉलसाठी फार प्रसिद्ध. ब्राझीलचा पेले संपूर्ण जगाला माहीत. त्या ब्राझील देशाचा पैलवान आहे आणि एक भारत देशाचा हा भारत. सदाशिवनगरचा पोरगा, अकलूज जवळचा, सोलापूर जिल्ह्यातला, गंगाई तालीम कोल्हापूर, विश्वास हरुगलेंचा पट्टा, विश्वास हरुगलेंचा पट्टा. वजन फेडरेलाचं वजन आहे 110, जेवला की 115 होता. आणि प्रकाश बनकर आहे तो 102 103 किलो वजनाचा, पण प्रत्येक अवयव आणि अवयव त्याचा कुस्तीसाठी बनलेला आहे तो प्रकाश बनकर.
ಒಂದ್ಸಾರಿ ಬರ್ಲಿ ಚಪ್ಪಾಳೆ. ಬಹಳ ಉತ್ತಮವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕುಸ್ತಿ, ಕೊನೆಯದಾಗಿದ್ದರೂ ಸಹ ಲಾಸ್ಟ್ is ಬೆಸ್ಟ್ ಅನ್ನುವಂಥ ಕುಸ್ತಿ ಇದು.
निघून गेला, टाळ्या करा जरा.
ಇಬ್ಬರು ಸಹ ಸಮಬಲದ ಆಟಗಾರರು.
परत समोरासमोर, परत समोरासमोर. ज्या पंचांमुळं भारताचा ध्वज उंच उंच गेलेला आहे, राष्ट्रगीत गायला गेलेला आहे, ते पंच आहेत रवींद्र पाटील बानगेकर, बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक. अशी कुस्ती लागलेली आहे. पट काढला आणि
शाबास प्रकाश, आहा,
हो पोकळ गिस्सा डावावरती प्रकाश बनकर विजय.
शाबास प्रकाश, सुपर.
पोकळ गिस्सा डावावरती प्रकाश.